कुळगाव बदलापूरच्या राजकारणात सध्या एकाच नावाची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळत आहे, ती म्हणजे प्रवीण राऊत. एकेकाळी शिवसेनेचे एकनिष्ठ आणि खंबीर स्तंभ मानले जाणारे प्रवीण राऊत यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. हा केवळ एका नेत्याचा पक्षप्रवेश नसून बदलापूरच्या आगामी राजकारणाची दिशा बदलणारा एक राजकीय भूकंप मानला जात आहे. शिवसेना शिंदे गट सोडताना प्रवीण राऊत यांनी केलेले आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. ज्या पक्षासाठी आपण झटले, कठीण काळात ज्यांना साथ दिली, त्याच पक्षाने आपल्यावर अन्याय केला आणि डावलले, अशी भावना त्यांनी उघडपणे व्यक्त केली आहे. अनेक वर्षे निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जेव्हा डावलले जाते, तेव्हा त्यातून निर्माण होणारा असंतोष असा स्फोटक वळण घेतो. प्रवीण राऊत यांच्या या निर्णयामुळे शिंदे गटाला बदलापुरात मोठे खिंडार पडले असून कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सध्या नव्या नेत्यांच्या प्रवेशाने आपली ताकद वाढवत आहे. प्रवीण राऊत यांच्यासारखा दांडगा जनसंपर्क असलेला नेता भाजपमध्ये आल्याने शहरातील भाजपची शक्ती अधिक बळकट झाली आहे. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेला हा पक्षप्रवेश बदलापूर भाजपसाठी आगामी नगरपालिका निवडणुकांचे रणशिंग फुंकणारा ठरला आहे. या पार्श्वभूमीवर बदलापूरच्या नाक्यानाक्यावर एकच प्रश्न चर्चेत आहे: प्रवीण राऊत यांना भाजप न्याय कसा देणार? त्यांच्या अनुभवाची शिदोरी पाहता त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळू शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्याचबरोबर शहराच्या संघटनेत एखादे मोठे पद देऊन त्यांच्या नेतृत्वाचा लाभ संपूर्ण बदलापूरमध्ये करून घेण्याचा भाजपचा मानस असू शकतो. प्रवीण राऊत यांचा दांडगा जनसंपर्क आणि भाजपची शिस्तबद्ध यंत्रणा जेव्हा एकत्र येते, तेव्हा विकास कामांना गती मिळते, हा इतिहास आहे. शिवसेनेने ज्या हिऱ्याची पारख केली नाही, त्या हिऱ्याला भाजप कशाप्रकारे पैलू पाडणार, हे पाहणे बदलापूरकरांसाठी औत्सुक्याचे ठरणार आहे. हा पक्षप्रवेश केवळ आकड्यांचा खेळ नसून बदलापूरच्या अस्मितेसाठी आणि विकासासाठी उचललेले एक धाडसी पाऊल मानले जात आहे. आता बदलापूरच्या पालिकेत भाजपचे कमळ अधिक जोमाने फुलणार, अशी भावना शहरात बळावत आहे. निष्ठेला जिथे किंमत नसते, तिथे क्रांतीचा जन्म होतो आणि प्रवीण राऊत यांचा भाजप प्रवेश ही बदलापूरच्या राजकारणातील त्याच बदलाची पहिली ठिणगी ठरत आहे.